आज या ठिकाणी एका मनोविकृत व्यक्तीने या ठिकाणी दारू पिऊन जो डिस्प्ले होता बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ त्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न तो करत होता, परंतु काही येथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याला रोखलेलं आहे व तो नशेत असल्यामुळे त्या ठिकाणी तो पडलेला पण आहे, त्याचं डोकं फुटलेलं आहे, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे व तो बौद्ध समाजाचा व्यक्ती असल्यामुळे कोणी अफवा या शहरामध्ये पसरू नका. आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करीत आहोत व पोलीस प्रशासनही आमच्यासोबत या ठिकाणी त्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी सज्ज आहे. कोणी अफवाचा बाजार पसरू नये एवढी मी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
विद्यापीठ गेट समोर काही गोंधळ उडाला होता, नेमका काय गोंधळ उडाला होता?
एक वेडा मनुष्य थोड्या वेळापूर्वी इथे विद्यापीठ गेट समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथे चुकून त्याच्याकडून जे इथे लाईट सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेलं इथे डिस्प्ले आहे, तो डिस्प्ले त्याच्याकडून तुटला. तो बौद्ध समाजाचा माणूस आहे, त्याच्याकडून तुटला, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत.
मनोरुग्ण होता सर?
ते आता आम्ही पुढे पाहू, पण तो सध्या त्याच्याकडून ते तुटलेला आहे आणि तो बौद्ध समाजाचा माणूस आहे. विनाकारण कोणीही समाजामध्ये काही अफवा पसरवून समाजात ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
सर, त्यांनी मुलीवर चाकू हल्ला चढवल्याची प्राथमिक माहिती कळली.
ते आम्ही तपास करत आहोत. पुढचा जो विषय आहे तो लवकरच समोर येईल.